हॅलो गाईज, आज आपण बघणार आहोत रेडीमेड कुर्तीला काय काय कुठे कुठे आपल्याला फिटिंग करायची आहे आणि कुठे शिलाई मारायची आहे. कुठे जर आपण कुर्ती आणतो विकत तर एकच शिलाई असते किंवा एकच शिलाई मारल्या जाते आणि मग उसवल्या जाते किंवा नंतर आपण जेव्हा यूज करतो तेव्हा तर कशा प्रकारे आपल्याला फिटिंग करायची आहे, कसं मोजायचं आहे, तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा कारण महत्त्वाचा आहे. तर आता पहिले फिटिंग फिटिंग कसं करायचं आहे, तर बाहीची फिटिंग किंवा आर्मोलची फिटिंग ती पण खूप महत्त्वाची आहे. तर आर्मोलची फिटिंग कशी घ्यायची आहे आपल्याला, तर इथे पहिले चेस्ट करून घ्यायचं आहे. चेस्ट किती आहे, जेवढी चेस्ट पाहिजे तेवढी घ्यायची आहे आपल्याला. तर मला नऊ पाहिजे आहे, तर फक्त इथे अर्धा अर्धा इंच आपल्याला शिलाईमध्ये घालायचं आहे किंवा टाकायची आहे शिलाई. आणि जी कमर आहे ती कमर आठ इंच आहे. तर अशा प्रकारे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला बाहीमध्ये फिटिंग पाहिजे असेल तर बाहीचा आर्मोलची जी गोलाकार आहे तो राऊंड आपल्याला करून घ्यायचा आहे. तर जेवढा गोलाई असेल तेवढी आपल्याला शिलाई मारायची आहे. तर आता हे दोन झाले, दोन टिपामध्ये आपली जी फिटिंग आहे एक या साईडनी आणि एक या साईडनी, तसा गोलाकार आकार द्यायचा आहे आपल्याला कमरेकडे. किंवा जर चेस्ट जर लहान मोठी असेल किंवा आपण फिटिंग पाहिजे, लूजिंग पाहिजे, त्याप्रमाणे आपल्याला शिलाई मारायची आहे. आता इथे मी उलटं करून घेते. बरं, शिलाई कुठे कुठे मारायची आपल्याला, फिटिंग पण करायची आहे आणि शिलाई. तर इथे आर्मोलला आपल्याला बाहीला परत एक टिप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपली जो ड्रेस आहे तो उसवणार नाही आणि फिटिंग पण चांगली होईल. जर तुम्ही फिटिंगसाठी दुसऱ्यांचे ड्रेस वगैरे जर घेत असाल तर व्यवस्थित जर करून दिलं तर कस्टमर परत दुसऱ्या वेळेस येतो. तर इथे पण आपल्याला त्यांना डबल शिलाई मारून द्यायची असते आणि फिटिंग करायची असते. आणि घरी जर असाल तर इथे शोल्डरला, कारण हे बघू शकता तुम्ही एकदम मोठी शिलाई आहे, तर ते उसव उसवण्याची एक तर फिटिंग असते, तर फिटिंगला आपण जेव्हा ड्रेस काढतो किंवा घालतो तेव्हा मग ताणला जातो. जर थोडंसं लुझिंग असलं तर ठीक आहे, पण तरी पण इथे शिलाई मारायची आहे. तर दाखवते तुम्हाला कशा प्रकारे आपल्याला फिटिंग करायची आहे. तर सर्वात पहिले मार्किंग खूप महत्त्वाची आहे, तर तुम्ही कशाही प्रकारे मार्किंग करू शकता. तर इथे डबल सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे, तसं मध्यभागी करायचं आहे आपल्याला. तर अशा प्रकारे सुद्धा आपण फिटिंग करू शकतो. तर इथे सगळं व्यवस्थित जोडून घ्यायचं आपल्याला. आणि बघू शकता इथे कमरेकडे आपला गोलाकार आहे.
तर या छोट्या छोट्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर इथे बघू शकता आपल्याला किती पाहिजे, इथे साडेनऊ आहे तर आपल्याला इथे नऊ पाहिजे. तर इथे थोडं थोडं अर्धा अर्धा इंचाचं आपल्याला फक्त मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि कमरेकडे आपल्याला आठ इंच पाहिजे. तर मग असं न करायचं आपल्याला, हा जो आहे बघू शकता तुम्ही, हे इथून असं असा गोलाकार द्यायचा आपल्याला असा. तर ही आपली जी फिटिंग आहे ती व्यवस्थित येते. आणि इथून मग पाव पाव इंच किंवा अर्धा इंच बघू शकता तुम्ही. तर इथून आपल्याला अशी सरळ शिलाई मारून घ्यायची आहे, ती पण अशी तिरपी तिरपी अशा प्रकारे आपल्याला फिटिंग करायची आहे. तर चला मग आपल्याला इथे आपल्याला दोन्ही साईडनी ड्रॉ करून घ्यायचं आहे. तर चला दाखवते तुम्हाला. तर आता आपण अर्धा अर्धा इंच घेतलेले आहे. घरचं जर असलं तर आपण पूर्ण शिलाई मारतो आणि कस्टमरचं जर करून दिलं तर तो पण खुश होतो, डबल आपल्याकडे कपडे टाकतो. जर तुम्ही नवीन शिकणारे असाल आणि बाहेरचे जर घेत असाल शिलाई मारून द्यायसाठी किंवा फिटिंग करायसाठी तर हे खूप महत्त्वाचं आहे. तर आता हे असंच मी दुसऱ्या साईडने पण करून घेते. तर इथे आता मी शिलाई मारून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे मारून घ्यायची आहे, दोन्ही साईडने मारलेले आहे.
तर बघू शकता, आपली फिटिंग पण झालेली आहे व्यवस्थित आणि आर्महोल पण कमी होऊन जाते मग अशा प्रकारे जर शिवलं तर.